सोलापूर शहरामध्ये गुरुवारी पहाटे पडलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण सोलापूर जलमय झाले. ते चित्र सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमधून पाहायला मिळत आहे. विशेष करून हैदराबाद रोडवरील जुन्या विडी घरकुलमध्ये घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांची तारांबळ उडाली. रस्त्यावर सुद्धा गुडघ्यावर पाणी अजून सुद्धा थांबून आहे, त्यामुळे या पावसाचा अंदाज येतो. दरम्यान ही माहिती मिळताच महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी तातडीने आपल्या यंत्रणेसह विडी घरकुलमध्ये पाहणी केली. यावेळी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे चिरंजीव डॉक्टर किरण देशमुख तसेच या भागाचे माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी सुद्धा सोबत पाहणी केली.
नैसर्गिक आपत्ती आहे, त्याच्यामध्ये सडन रेनफॉल झाल्यामुळे जे नॅचरली जे सखल भाग आहे त्याच्यामध्ये पाणी जमा झालेलं आहे. तर साधारणतः पाऊस थांबलेला आहे. पाऊस ओसरून आता मला साधारण 2 तास एक लागतील आम्हाला आणि त्यानंतर ज्यांचं कोणाच्या घरात पाणी असेल आणि आमची जी महसूल विभागाची यंत्रणा आहे यांना पंचनामे करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे. आणि नागरिकांना आव्हान राहील फक्त की जिथे जास्त पाण्याचे प्रवाह वगैरे असतील त्या ठिकाणी विशेषतः मुलांनी किंवा वयोवृद्ध लोकांनी जाणं टाळावं. साधारणतः 2 तास आमची यंत्रणा आहे, ज्या ठिकाणी पाणी कुठं अडले असेल काय असेल तर ते काढण्यासाठी आमची यंत्रणा तिथं तात्काळ पोहोचेल.
जुना विडी घरकुल परिसरासह मित्रनगर शेळगी या भागातील घरांमध्ये पाणी घुसले आहे. महापालिका आयुक्त स्वतः आल्याने नागरिकांनी त्यांच्यासमोर आपल्या व्यथा मांडल्या. आयुक्तांनी नागरिकांना दिलासा देत आपल्या यंत्रणेला तातडीने आदेश देत नाल्यांमधून नागरी वस्तीमध्ये घुसलेल्या पाण्याला वाट करून देण्याच्या सूचना केल्या आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.